Malegaon महानगरपालिकेत सत्तापालट होताच वैचारिक संघर्षाची ठिणगी पडल्याचं दिसून आलं. नवनिर्वाचित उपमहापौर ShanEHind यांनी त्याच्या उपमहापौर दालनात जिहादी टिपू सुलतानचा फोटो लावल्याचं सोशल मीडियावरून जोरदार व्हायरल झालं. हिंदुत्वप्रेमी संघटनांनी आपला इंगा दाखवल्यानंतर महानगरपालिकेच्या नगरसेवक विभागाने हस्तक्षेप करत हे छायाचित्र दालनातून काढून टाकलं खरं, मात्र या घटनेमुळे शहरातील राजकीय वातावरण प्रचंड तापलं होतं. Congress प्रदेशाध्यक्ष HarshwardhanSapkal यांनी आता माफी मागितली असली तरी त्यांचे टिपू प्रेम मात्र कमी झालं की नाही देव जाणे. असो, टिपू, Malegaon आणि बदलती डेमोग्राफी असा विचार करता सुजाण नागरिकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता का भासू लागली आहे, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. Malegaon महानगरपालिकेच्या महापौरपदी इस्लाम पक्षाच्या नसरीन बानो आणि उपमहापौरपदी समाजवादी पार्टीच्या ShanEHind यांची निवड झाल्याचं आपण पाहिलं. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी उपमहापौरांच्या दालनात जिहादी टिपू सुलतानचा छायाचित्र लावण्यात आलं होतं. ही बाब सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि शहरात एकच खळबळ उडाली. हिंदुत्वप्रेमी संघटनांनी यावर तीव्र आक्षेप घेतला. हे कृत्य शहरवासियांच्या भावना दुखावणारं आणि शासकीय नियमांची पायमल्ली करणारं असल्याची तक्रार त्यांनी करण्यात आली होती. शासकीय कार्यालयात फक्त अधिकृत यादीतील महापुरुषांचीच छायाचित्र लावता येतात, याकडे लक्ष वेधून टिपू सुलतानचे छायाचित्र त्वरित काढण्यात यावं अशी मागणी तेव्हा करण्यात आली. वाढता तणाव आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून महानगरपालिका प्रशासनाने याविषयी तातडीने हालचाली केल्या आणि नगर सचिव विभागाने हे छायाचित्र हटवण्याची कार्यवाही केली. राज्यातच काय तर टिपूसारख्या एका जिहादीचे या देशात कुठे स्थान नाही. असे असतानाही उपमहापौर बाई काय म्हणतायत बघा.
अभी तो ये फ़ोटो लगा हुआ है, जब रिपेयरिंग का काम होगा तो फ़ोटो में कोई टूट फूट ना हो इसलिए हटाया जा सकता है, लेकिन उसके बाद हम जो है हमारी विचारधारा के हिसाब से लगाएंगे। मैं आपको यह फ़ोटो का इशू क्यों बन रहा है, मुझे ये समझ में नहीं आ रहा। महिला को, ओबीसी महिला को डराने की बात की जाएगी। ये महाराष्ट्र जो है वो शाहू और फुले के विचारों से चलता है, धर्मनिरपेक्ष है, यहाँ किसी की दादागिरी नहीं चलेगी।
मुळातच या नवनिर्वाचित उपमहापौरांना टिपूचे चित्र लावले तर काय परिणाम होतील हे माहीत नव्हतं का? माहीत असेलही. मुद्दाम हिंदूंना खिजवण्यासाठी, तेजोभंग करण्यासाठीच हा फोटो लावण्यात आला होता का, असा प्रश्न पडणं साहजिकच आहे. एकीकडे जिहादींचे उदात्तीकरण करायचं, अंगाशी यायला लागलं की संविधानाच्या नावाने गळे काढायचे, हा एक सेट पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय. त्याहून पलीकडचं म्हणजे टिपू सुलतानला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे असं Congress प्रदेशाध्यक्ष HarshwardhanSapkal यांचं वक्तव्य Congress हिंदू विरोधी असल्याचे अधोरेखित करणार आहे.
मुस्लिम तुष्टीकरण हाच अजेंडा असलेल्या काँग्रेसींना हिंदुत्वाचे रक्षण करणारा प्रतापसूर्य आणि हिंदूंची मंदिरे फोडणारा JIhadi यातील फरक देखील समजत नाहीये. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपचा 3831 मतांनी पराभव झाला. या मतदारसंघातील धुळे ग्रामीण, सिंदखेडा, बाह्य Malegaon, बागलन आणि धुळे शहर या 5 विधानसभा क्षेत्रातून भाजपला 1,90,496 मतांची आघाडी मिळाली. परंतु सहाव्या Malegaon विधानसभा क्षेत्रातून Congress ला तब्बल 1,98,869 मतं तर भाजपला केवळ 4,542 मतं मिळाली. Malegaon सेंट्रलची लोकसंख्या 76% अधिक मुस्लिम असल्याने संदीपान भुमरे यांचा अत्यल्प म्हणजेच केवळ 3,831 मतांनी पराभव करण्यात या भागातील लोकसंख्येची भूमिका ही महत्त्वाची राहिली आहे. वास्तविक डेमोग्राफी is destiny ही संकल्पना लोकसंख्याशास्त्राच्या अभ्यासातून उदयास आली आहे. भारतात गेल्या काही वर्षांपासून सीमावर्ती भागात अवैध घुसखोरीचे कारस्थान पद्धतशीरपणे राबवले जाते. त्यामुळे मुस्लिम लोकसंख्येत होणारी वाढ हा चिंतेचा विषय ठरलाय. जे जिल्हे हिंदू बहुल आहेत तिथेही बाहेरून आलेल्या या घुसखोरांना वसवण्याचं कारस्थान उघड होतंय. त्यामुळे नेमका या घुसखोरांवर कोणाचा वरदहस्त आहे, कोण यांना आश्रय देतो याबाबत वेगळं काही सांगण्याची गरज नाही. देशात मुस्लिम लोकसंख्या वाढवून शरिया लागू करण्याच्या दिशेने टाकलेली ही पावलं म्हणता येतील. एक प्रकारे भारतावर इस्लामी राजवट आणण्याचेच हे प्रयत्न आहेत. हे यापूर्वीही दहशतवाद्यांवर त्यांच्या समर्थकांवर केलेल्या कारवायांमधूनही स्पष्ट झाले. थोडक्यात सांगायचं तर गझवा हे हिंद या जिहाद्यांनी भारताला दिलेल्या नुसत्या पोकळ धमक्या किंवा कोणतंही कागदोपत्री नियोजन नाही, तर त्या दृष्टीने धर्मांधांनी भारताला पोखरण्याचेच हिरवे उद्योग चालवले आहेत. म्हणूनच हिंदूंनी हा डाव समजून घेणं महत्त्वाचं आहे. असदुद्दीन ओवैसी यांनी एक दिवस भारताची पंतप्रधान हिजाब घालणारी महिला होईल असं म्हटलं होतं. हिजाबधारी महिलेला भारताचा पंतप्रधान करणं याचा काय अर्थ होतो हे देशातील सुदान नागरिकांना समजावून सांगायची गरज नाही. भारताला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या दृष्टीने धर्मांध मुसलमानांचे होत असलेले मार्गक्रमण हे देशाच्या दृष्टीने धोकादायक आहे. धर्मांध उद्देश ठेवून लोकशाहीमध्ये मतदानाद्वारे हा हेतू साध्य केला जात असेल तर हेही निवडणुकीच्या नियमांचं उल्लंघनच होईल आणि ते राष्ट्रासाठी घातक सुद्धा आहे. राष्ट्रप्रेमी नागरिक म्हणून आपण याविषयी सतर्क राहणं आज आवश्यक आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.